नंदुरबार शहरातील श्रीमती दुर्गाबाई रघुवंशी कनिष्ठ महाविद्यालयात परिवहन समिती व पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी परिवहन समिती विद्यार्थिनी पालक सभा अंतर्गत समिती अध्यक्ष, समिती उपाध्यक्ष व समिती सचिव यांची नेमणूक करण्यात आली. परिवहन समितीचे अध्यक्ष प्राचार्य पंकज फाटक, उपाध्यक्ष सारिका चौधरी, परिवहन समिती सचिव संजीवनी भावसार तर सदस्यपदी नारायण ढोडरे यांची निवड करत परिवहन समिती गठीत करण्यात आली. या अंतर्गत कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य पंकज फाटक यांनी मार्गदर्शन केले. आजच्या कार्यक्रमाला परिवहन समितीमार्फत महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळतर्फे सागर पाडवी, सहाय्यक वाहतूक नियंत्रक नंदुरबार तसेच लिपिक पवार आदी उपस्थित होते. तसेच परिवहन समिती प्रमुख प्रकाश गवळे यांनी अडचणींवर उपाय शोधण्याची हमी घेतली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य ML Ahirrao यांनी केले तर सूत्रसंचालन पल्लवी जोशी यांनी, आभार जयश्री पाटील यांनी मानले. नारायण ढोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण, नंदुरबार.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.